Hello friends, smart Sugran YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण स्मार्ट किचन टिप्स पाहणार आहोत. शिरा करताना रवा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा. नंतर नेहमीसारखा शिरा करावा, जास्त चवदार होतो. चहा गाळणीमध्ये चहापत्ती अडकली असेल तर गाळणीवर इनो टाकून घ्या आणि वरून लिंबू पिळा. त्यावर टोमॅटो केचप टाकून छोट्या ब्रशने घासून घ्या. याने गाळणी स्वच्छ होईल आणि चहापत्ती संपूर्णपणे निघेल. ब्रेड सर्व पाणी शोषून घेईल. ब्रेड क्रम्स जर टिकाऊ आणि झटपट हवे असतील तर साध्या पावाच्या स्लाइसऐवजी टोस्ट किंवा कडक पाव वापरले तरी एकदम. तांब्याची भांडी घासण्यासाठी पितांबरी नसेल तर बेसन, हळद, मीठ आणि दही प्रत्येकी एक चमचा घ्या आणि अर्ध लिंबू पिळून पेस्ट बनवा. या पेस्टने तांब्याची भांडी घासा. तांब्याची भांडी खूप छान निघतील आणि चमकतील देखील. लिंबू वापरल्यानंतर ज्या साली शिल्लक राहतात त्या फेकून न देता एका डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा आणि या साठवलेल्या सालींना मीठ लावून त्यांनी घरातील तांबे पितळेची भांडी चोळून घासली तर भांड्यांना छान चकाकी. बटाट्याची साल काढण्यासाठी गरम बटाटामध्ये पाणी टाकल्यामुळे बटाट्याची चव बिघडते. यासाठी बटाटे उकडून घेतल्यानंतर पाच मिनिट फ्रीजमध्ये ठेवावीत. या गुळाचा चहा करताना दूध घातलं की चहा फाटतो. त्यासाठी गुळाचा चहा करताना चहा पावडर, आलं, दूध आधी घालून घ्यावं. सगळ्यात शेवटी गूळ घालावा, याने चहा फाटत नाही. नवीन पदार्थ बनवताना सुरुवातीला अगदी थोड्या प्रमाणात बनवा. चुकून बिघडलाच तर जास्त वाया जात नाही आणि आवडला तर आणखीन बनवता येतो. त्यामुळे करपलेली भांडी स्वच्छ निघतात. साबुदाणा वडे करतेवेळी त्यात थोडीशी भगर घातल्यास वडे चिकट होत नाहीत व छान कुरकुरीत होतात. मसालेदार भाजी बनवताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की त्याच्या ग्रेव्हीत जास्त पिकलेला टोमॅटो किंवा आंबट दही टाकू नये, यामुळे भाजीचा स्वाद. पावसाळ्याच्या दिवसामध्ये घरामध्ये कशावरही चिलटे घुंगत असतात. साफ केलेली भाज्या व फळाची साल तसेच खरकटे अन्न थोड्या वेळही घरात साठवून ठेवू नका. ते लगेच घरातून बाहेर काढून फेकून द्या किंवा बंद कचरापेटीत ठेवा. यामुळे आले लसूण पेस्टचा वास जास्त दिवस टिकून राहण्यासाठी पेस्ट बनवून झाल्यानंतर त्यात थोडे तेल टाकावे आणि मिक्स करून पेस्ट काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवावी. तेलामुळे पेस्टला वास आणि पदार्थ स्वादिष्ट होतो. हळद पावडर घरी तयार केलेलीच वापरावी, कारण हळदीमध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. बाहेरून विकत आणली तर शुद्धतेची खात्री देता येत.
चहा गाळून झाल्यावर शिल्लक राहिलेल्या चहापत्तीने काचेच्या कोणत्याही वस्तू घासल्यास त्यांना छान चकाकी येते. जास्त प्रमाणात लसूण सोलायचा असेल तर लसणाला थोडा वेळ तव्यावर भाजल्यास लसूण पटकन सोलला जातो. गव्हाच्या पिठाला जाळी लागू नये म्हणून गव्हाच्या पिठामध्ये तमालपत्र टाकून ठेवा. गव्हाच्या पिठाला जाळी अजिबात लागणार नाही. इडली डोशाचे पीठ शिल्लक राहिल्यानंतर ते आंबट होऊ नये यासाठी त्यामध्ये दोन किंवा तीन हिरव्या मिरच्या घालाव्यात. मिरच्या घातल्यामुळे पीठ जास्त आंब बाहेर येणार नाही. दुधी भोपळ्याची भाजी करताना त्यात थोडे बेसन पीठ भाजून घालावे. भाजी अत्यंत चवदार होते. वापरावा. कडधान्य व डाळी लवकर शिजण्यासाठी हळद व काही थेंब भुईमुगाचे तेल घालावे म्हणजे कडधान्य लवकर शिजतात. पनीर बनवताना निघालेले पाणी टाकून न देता ते पाणी चपाती किंवा पराठे याची कणिक मळताना वापरावी. यामुळे चपाती टिकून राहतो. हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर त्यात थोडे मीठ टाकावे आणि थोडे लिंबू पिळून फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे मिरची जास्त दिवस टिकून राहते नाही. डाळी साठवून ठेवताना त्या पोत्यात सुकलेल्या कडुलिंबाचा पाला ठेवावा, त्यामुळे त्या ठिकाणी कीड लागत नाही. भजी बनवताना पिठामध्ये ज्वारीचं पीठ मिक्स करा. भजे कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात. कोणतीही भाजी बनवताना धना पावडर नसेल तर कोथिंबिरीच्या काड्या मिक्सरमध्ये फिरवून वाटणामध्ये टाकू शकता. भाजी चवदार आणि टेस्टी लागते. अशा प्रकारे संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्यास असतील तर व्हिडिओला लाईक करा, त्यासोबत तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.